श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो आणि फ्रेंड्स, आपण माझ्या प्रणित बागुल sushma ह्या यूट्यूब चॅनलवरती शिवलीलामृत कथासारमधले एक ते सहा अध्याय बघितले. आज माझ्या ह्या व्हिडिओद्वारे सातवा अध्याय मी वाचणार आहेत. मराठी कथा कथासार आहे. चला तर तुमचा आणि माझाही वेळ न जास्त वाया घालवता आपण शिवलाला शिवलीलामृत कथासारमधला सातवा अध्याय सुरू करूया. अध्याय सातवा, शिवलीलामृत कथासार. सुमेधा आणि सोमवत, मदन व पिंगला, सुमती आणि भद्रायू यांच्या कथा आहे. श्री गणेशाय नमः. हे पार्वतीपते, तुझा जय जयकार असो. तू कोट्यावधी सूर्यासमान तेजपूज्य आहेस. तू विश्वाचा पालक आहेस. तू रमापतीला अत्यंत प्रिय आहेस. अत्यंत दयाळू व हसतमुख आहेस. तुझ्या गुणवर्णनाने मनाला शांती लाभते. सुमेधा आणि सोमवत. सूत सांगतात, विदर्भ नगरात वेदमित्र व सारस्वत नावाचे दोन वेदशास्त्रसंपन्न सुशील ब्राह्मण मित्र राहत असत. वेदमित्र यांचा पुत्र सुमेधा व सारस्वत यांचा पुत्र सोमवत हे जीवलग मित्र होते. त्यांनी दशग्रंथाचे चांगले अध्यापन अध्ययन करून पुराणग्रंथही मुखोद्गत केले. ते सोळा वर्षाचे झाल्यावर पितृ आज्ञेने आपल्या बुद्धीची व विद्येची चमक दाखवण्यासाठी राजाला भेटले. त्यांनी राजासमोर आपले विद्यावैभव प्रकट करून राजाला प्रसन्न केले. पारितोषिक देण्यासाठी राजाने त्या दोघांची एक विचित्र परीक्षा घेण्याचे ठरवून त्या दोघांना पती पत्नी बनून सुमतीकडे जाण्यास सांगितले. ती परमशिवभक्त असल्याचे सांगून तिने जर तुमचे मूळ रूप ओळखले नाही तर मी तुमचा सन्मान करून जी वस्त्रभूषणे तुम्हाला देईन ती मला आणून दाखवा. मग मी तुम्हाला खरोखर चतुर व विद्वान समजेन आणि मीही तुम्हाला भरपूर द्रव्य देईन, असे सांगितले. ते ऐकून दोघेही ब्राह्मण कुमार विचारात पडले व त्यांनी राजाला ते कृत्य करण्यास नकार दिला. ते राजाला म्हणाले, महाराज, हे मोठे निद्रकर्म आहे. आम्ही ते कधीच करणार नाही. आम्ही आमची विद्वत्ता दाखवून धन मिळवू. विद्या ही पंडिताची माता आहे, साक्षात कामधेनू. संकटात सहाय्य करते आहे, प्रवासात रक्षण करते आहे. पण राजाने त्यांना पुष्कळ आग्रह करून ही परीक्षा देण्यासाठी तयार केले.
राजाने वस्त्रालंकार आणून सोमवताला स्त्रीवेश दिला व सीमंतिनीचे सोमवारी सायंकाळी शिवपूजन चालले असताना ते दोघे ब्राह्मण दाम्पत्याच्या रूपात तिच्याकडे गेले. सीमंतिनी अत्यंत हुशार होती. त्या शिवभक्त पातिव्रत्याने ते दोघे पुरुष असल्याचे तत्काळ ओळखले, पण तसे भासू न देता त्यांनी त्यांची शंकर पार्वती समजून पूजा केली. त्यांना उत्तम सन्मान करून त्यांना द्रव्यदक्षिणा वस्त्रालंकार देऊन निरोप दिला. सुमेधा व सोमवत यांनी राजाची अट पूर्ण केली. त्यामुळे निषधात त्यांनी चांगला द्रव्यलाभ झाला. आता राजाकडूनही द्रव्यरूपाने मोठे पारितोषिक मिळणार म्हणून ते दोघे आनंदाने मार्गक्रमण करीत होते. ते अरण्यात प्रवास करीत असताना करीत असताना ते अरण्यात प्रवास करीत असताना स्त्रीवेश घेतलेल्या सोमवताचे शरीर स्त्रीदेही झाले. अरण्यातील एकांतात त्या स्त्रीच्या मनात प्रबळ कामवासना कामवासना उत्पन्न झाली. स्त्रीवेशधारी सोमवताने सुमेधाकडे कामप्रीतीची याचना केली. त्याचे बोलणे ऐकून सुमेने सुमेधाने त्याला झिटकारले. तेव्हा सोमवताने त्याला आपला स्त्रीरूप असल्याचे सांगता सुमेधाने त्याच्याकडे नीट निरखून पाहिले. त्याला आश्चर्याचा धक्काच बसला. आपण केलेले नाटक उग्र वास्तविकता धारण करून समोर उभे ठाकले आणि हे सुमेधाच्या लक्षात आले. अरण्यातील एकांत व कामप्रेरित होऊन सर्वस्व अर्पण करण्यास झालेली स्त्री समोर असूनही त्याच्या मनात तिच्याविषयी जराही अभिलाषा निर्माण होत नाही. तो पुरुष धन्य होय. तो साक्षात शंकरच. जो सत्यवचनी आहे, जो नित्य सत्कर्मे करतो, त्याच्या मनात जराही धनासक्ती नाही. विज्ञान विद्वान पंडित असूनही जराही गर्व नाही. लोकांनी कितीही निंदा केली तरी खंत न मानता जो आनंदात राहतो, दुसऱ्यांचे दोष जाणूनही त्यांची अनन्यवाच्यता करीत नाही, तो नर शंकर स्वरूपच जाणावा. जो स्त्री आणि पुरुष असा भेदभाव करीत नाही, चराचरात गुरुरूप पाहतो, जो आपली तपश्चर्या, दातृत्व, पुण्यकर्म व सत्कर्मे लोकांमध्ये सांगत नाही, सगळ्यांना सारखी वागणूक देतो, ज्याच्या मनात अपरभावाला थारा नाही, जो आपली कीर्ती व्हावी अशी अपेक्षा सुद्धा करीत नाही, तो शिवस्वरूपच होय. सुमेधा खरोखरच विवेकी होता. त्याने स्त्रीवेशधारी सोमवताला समजावून घरी आणले. सोमवताला मातापित्यांना घडलेला प्र प्रकार ऐकून धक्काच बसला. सारस्वत ब्राह्मण छाती पिटत राजाकडे गेला आणि घडलेल्या प्रकाराबद्दल राजाला मोठमोठ्याने ओरडून दूषणे देऊ लागला. झाला प्रकार ऐकून राजाने लज्जेने मान खाली घातली आणि आपण सीमंतिनीची उगाचच परीक्षा घेतली याचा त्याला पश्चात्ताप होऊ लागला. त्याने विद्वान ब्राह्मणांना प्रार्थना करून, मी वाटेल तेवढे द्रव्य खर्च करण्यास तयार आहे, तुम्ही कोणतेही प्रखर अनुष्ठान करून सोमवतास पुन्हा पुरुषतत्व प्राप्त करून द्या.
असे सांगितले. पण ब्राह्मणाने ते अशक्य असल्याचे सांगून राजाला नकार दिला. तेव्हा राजाने देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी सात दिवस निराहार राहून अनुष्ठान करून मोठा यज्ञ केला. त्याची तळमळ पाहून प्रसन्न झालेल्या भगवतीने त्याला दर्शन दिले. राजाने देवीला सोमवतला पुन्हा पुरुष करण्याची विनंती केली. देवी म्हणाली, ही गोष्ट घडणे कदापि शक्य नाही. सीमंतिनी महान पतिव्रता, परमशिवभक्त, श्रेष्ठ तपस्विनी. सोमवताला श्री स्त्री स्वरूपच राहू दे. त्या स्त्रीचा सुमेधाशी विवाह लावून दे व दाम्पत्यास देवी गुणसंपन्न वेदस्य पुत्र होईल. देवीची आज्ञा मान्य करून राजाने वेदमित्र व सारस्वत या दोघांनाही बोलवून घेतले. देवीचा संदेश सांगून त्याचे मन वळवले. पुढे सुमेधाचा सोमवतीशी विवाह लावून दिला. अंबिकेच्या वचनाप्रमाणे त्यांना एक बुद्धिमान पुत्र झाला. धन्य ती सीमंतिनी, धन्य तिची शिवभक्ती. तिच्या संकल्पना संकल्पनाने जे घडले त्या देवी पार्वतीनेही बदल केला नाही. मदन व पिंगळा यांची कथा आता पुढे आहे. मदन आणि पिंगळा यांची कथा. सूत पुढे आणखी एक शिव महात्पर कथा सांगतात. अवती नगरात मदन नावाचा एक ब्राह्मण होता राहत होता. तो अत्यंत कामुक होता. त्याला पिंगळा नावाच्या एक एका वेश्येच्या नादी लागला. पिंगळा नावाच्या एका वेश्येच्या तो नादी लागला. तिच्या मोहापायी त्यांनी आपल्या धर्मप्रतीला मातापित्याचाही त्याग केला. तो ब्रह्मकर्मे करीत नसे, मद्यपास मद्यमास सेवन करी, अहोरात्र त्या वेश्येशी विलास करत. त्या काळी ऋषभ नावाचा महाशिवयोगी लोकोद्धारासाठी भूलोकी संचार करत होता. एकदा अकस्मात तो पिंगळेच्या द्वारी आला. पिंगळा व मदन यांनी त्याचे उत्तम स्वागत करून यथासांग पूजन केले. त्याला उत्तम भोजन वस्त्रालंकार दिले व आपल्या सेवेने संतुष्ट केले. पहाटेच्या समयी शिवयोगी एकदम अदृश्य झाला. दोघांना त्याचे नवल वाटले. काही दिवसांनी दोघे मरण पावले व त्यां पण पूर्वजन्मी एक थोर शिवयोगाच्या अल्पसेवेमुळे दोघांना उत्तम कुलात जन्म मिळाला. मदनाने दास्य देशाचा राजा वज्रबाहू व त्याची पटराणी सुमती यांच्या पोटी जन्म घेतला व पिंगळेने सीमंतिनीची कन्या म्हणून जन्म घेतला. तिचे नाव कीर्तिमालिनी ठेवण्यात आले. सुमती आणि भद्रायू कथा. सूत सांगतात, दास्य देशाचा राजा वज्रबाहूला अनेक राण्या होत्या. त्याची पटराणी सुमती गरोदर असताना तिच्या सवती तिचा द्वेष करायच्या. सुमतीचा पुत्र राजाधिकारी होऊ नये म्हणून त्यांनी सुमतीवर अन्नातून विषप्रयोग केला. विष अंगावर फुटून तिच्या ठाई जखमा झाल्या. तसातच ती प्रसूत झाली. जन्मलेल्या मुलाच्या अंगावरही फोड होते व त्यातून अहोरात्र रक्त पू गळत असे. पडलेल्या क्षतामुळे दुर्गंधी येत असे. राजाने अनेक नामांकित वैद्यांकडून खूप औषधोपचार केले, पण दोघांचीही व्याधी काही बरी होत नव्हती. शेवटी कंटाळून राजाने कडू निर्णय घेतला. राणीला व मुलाला रथात घालून निर्जन अरण्यात सोडून दिले. अरण्यात सोडल्यामुळे सुमती अतिशय खडतर परिस्थितीत सापडली होती. तिच्या देहासोबत तिचे अंतःकरणही दुखावले होते. सुमती शिवभक्त होती. ती सतत शंकराचा दावा करत, हे शंभू, हे महादेवा, तुला माझी दया कशी येत नाही? भक्तरक्षक अशी तुझी त्रिजगती कीर्ती. कैलासपती, तू जगाचा वैद्य आहेस, मूर्तिमंत ब्रह्मानंद आहेस. हे पंचवदना, तू तू त्रिदोषाचे निवारण करणारा जगाचे आदिपुरुष, आजन्मा आणि अर्जित आहे. तूच मायारूपी चक्र चालवतोस. विश्वाला अंतर्बाह्य व्यापून असलेला हे जगत गुरु, मी तुला शरण आले आहे. माझ्यासाठी धावत ये, मला मार्ग दाखव. सुव्य सुमती भयंकर हालापेक्षा सोसत असताना पक्षी तिला सावली देण्यासाठी पंख पसरत असत. तिच्या बाळावर पाणी शिंपडून त्यांच्या तोंडात मध व फळांचे मधुर रस चोचीने चोचीने घालत असत. वनमाई वनगाई शेपटीने बाळाला वाळा घालत असत. त्या सर्वांचे प्रयत्न पाहून राणीलाही भरून यायचे. अरण्यातून जात असताना तिची एका गावोगावी माल विकणाऱ्या वाण्याबरोबर भेट झाली. त्याने तिला व तिच्या मुलाला वेश्य नगरात आणले. तिची आणि नगराधिपती पद्माकर यांची भेट घालून दिली. तिचे पूर्वरीत ऐकून प पद्माकरालाही खूप वाईट वाटले. पद्माकराने सुमतीला धर्मकन्या मानून आश्रय दिला व जवळच एक घर बांधून दिले. त्याने सुमती व तिच्या मुलावर अनेक वैद्याकरणी उपचार केले, पण काहीच उपयोग झाला नाही. शेवटी निराश सुमतीने शंकरावर आपला भार सोडला. पुढे काही दिवस लोटल्यावर सुमतीचा मुलगा मरण पावला. तो तिच्या जगण्याचा एकमात्र दिलासा होता. तिच्या शोकाला पारावार उरला नाही. तेव्हा तिने ऋषभ या महान शिवयोग्याचे आगमन झाले. त्याही परिस्थितीत पद्माकराने त्याचे स्वागत करून पूजा केली. वृषभाने सुमतीला विरक्तीवर उपदेश केला. ऋषभ म्हणाला, सुमती, रडून रडून एवढा शोक कशासाठी करते आहेस? तुझे पूर्वजन्मीचे माता पिता आप्त पती, पुत्र हे सर्व आज कोठे आहेत सांगशील का? चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत आलीस, तेथील तुझे सगळे सोयरे कोठून आले, कुठे गेले तेही सांग. पुढे जन्म मरणाचे असे किती फेरे घालायचे आहे याचा कधी तू विचार केला आहेस का? आत्मा हाच अमर आहे, नित्य आहे, शाश्वत आहे. शरीर क्षणभंगूर आहे, नाशवंत आहे. अगं, पाण्यावर तरंग उठतात आणि विरून जातात, मृगजळही दिसते, पण ह्या गोष्टी जशा मिथ्या आहेत तसे शरीर हे मिथ्याच आहे. चैतन्य अडून तयार झालेली एक लाट, तिचा शोक कशासाठी करायचा? या शरीराबद्दल मी काय सांगू? हे तर कष्टरूपी वृक्षाचे उद्यान आहे. मुली, गुरुला शरण गेले नाहीत तर प्राण्याचा उद्धार कसा होणार? म्हणून म्हणतो हा सगळा मायेचा पूर आहे. तू लक्षात घे, वेळीच सावध हो. हे शरीररूपी घराची आसक्ती धरू नकोस. गंगेमध्ये दोन काष्टांनी एकत्र यावे आणि काळ जोडीने प्रवाहातून जावे आणि अंती विलग व्हावे, तसे पती पत्नीचे प्रपंचातील सहजीवन असते. जेवढा ऋणानुबंध तेवढाच सहवास. कितीतरी पक्षी झाडावर येऊन बसतात. ऊन लागते म्हणून वाट सोडून झाडाच्या सावलीत येतात. आल्या गेल्या पाखरांची वास्तवाची चिंता वृक्ष करतो का? सगळे सोयरे ही तसेच असतात. प्रपंच हा नुसता खेळ आहे. आपण त्याला सत्य मानतो, हेच मोठे अज्ञान. मायामय प्रपंच वृक्षावर जीव आणि शिव हे दोन पक्षी बसलेले आहेत. शिव हा सर्वसाक्षी आहे, नित्य सावध आहे, तो कशातही गुंतत नाही. जीव विषयरूपी फळ खातो आणि त्याला स्वतःचाच विसर पडतो. तो जन्म मरण भोगत राहतो. त्यामध्ये एखादा पुण्यवत जीव सद्गुरूला शरण जातो. तो पुण्यवताला त्याचे निजस्वरूप दाखवतो. मग जो पुण्यवत स्वतः शिवरूप होऊन शिवाची भक्ती करतो. हे दिव्य निरूपण ऐकून पद्माकर व सुमतीला धन्य धन्य वाटले. सुमतीने धावत जाऊन शिवयोगी ऋषभाचे पाय धरून त्यांना आपल्या कृपा करण्याची विनंती केली. हे ऐकून ऋषभाचे मन द्रवले. त्याने सुमतीला शिवाचा महामृत्यू मन महामृत्युंजय मंत्र सांगितला. महामृत्युंजय जपाने भारलेले भस्म तिच्या सर्व अंगाला लावले. त्या भस्माच्या प्रभावाने सुमतीच्या अंगावरील सर्व जखमा बऱ्या होऊन ती तेजस्वी व अप्सरापेक्षाही सुंदर दिसू लागली. तसेच मंत्रोक्त भस्म ऋषभाने तिच्या मूत्रपुत्राच्या अंगाला लावले. त्यायोगे प्राणसंचार होऊन तोही जिवंत झाला. पूर्व निरोगी व सुखसंपन्न झाला. ते पाहून पद्मानक पद्माकरास धन्य वाटले. गुरुकृपा व गुरुमंत्राने तो प्रभावित झाला. सुमतीने आपल्या मुलाला ऋषभाच्या पायावर घातले आणि हात जोडून म्हणाली, सद्गुरुनाथा, सद्गुरुनाथा, मी माझा जीव तुझ्यावरून ओवाळून टाकला. माझ्या शरीराच्या पादुका करून तुझ्या चरणी घातला तरी तुझे उपकार फेडणार नाहीस. शिवयोगी ऋषभ म्हणाला, मुली, हा तुझ्या पुत्राला आयुष्य, आरोग्य, अद्भुत ऐश्वर्य प्राप्त होईल. हा पृथ्वीवर राज्य करील. मी त्याचे नाव भद्रायू ठेवित आहे. हा मोठा होईपर्यंत तू येथेच राहा. मृत्युंजय मंत्राच्या श्रद्धेने त्रिकाल जप कर. मग हा राजपुत्र आहे ही गोष्ट कोठेही प्रकट करू नकोस. शिवयोगी ऋषभ पद्माकर व त्या माया लेकरांना अनेक आशीर्वाद देऊन अंतर्धान पावला. सुमती तेथेच राहिली. शिव शिवयोगी ऋषभाच्या आठवणीने तिचा कंठ दाटून आला. त्यानंतर भद्रायू बारा वर्षाचा झाल्यावर एक दिवशी शिवयोगी ऋषभ पुन्हा अकस्मात प्रकट झाला. सुमती व भद्रायूने धावत जाऊन त्याचे पाय धरले. अश्रूंनी त्यांचे चरण धुतले. आदराने घरात नेऊन पूजन करून स्मृती केली. पूर्वीचे उपकार स्मरून कृतज्ञता व्यक्त केली. त्यांचा भक्तिभाव पाहून प्रसन्न झालेल्या ऋषभाने भद्रायूला नीतिधर्म समजावून सांगितला. ऋषभ म्हणाला, बालभद्रायू, वेद आणि शास्त्र आणि पुराणे यामध्ये धर्म व नीतिविषयक जे नियम सांगितले आहे त्याचे यथायोग्य पालन कर. माता, पिता व गुरु यांच्यावर निष्ठा ठेव. सर्व भूतांच्या ठाई एक शिवतत्वच आत्मरूपाने विराजमान आहे. त्याचे नित्य स्मरण ठेव. काळ, वेळ आणि आसपास कोण आहे याचे भान ठेवूनच बोल. अतिथी, देव, मित्र, स्वामी, वेदविद्या, यज्ञकर्मे, पशु, शेती, विद्या आणि संपत्ती यांच्यावर वारंवार लक्ष द्यावे. आपली लहान मुले, पत्नी, शत्रू, दास, घरातील घटना, प्रसंग, आजारपण यांची कधीच अपेक्षा करू नये. लोकांच्या कल्याणाची इच्छा धरावी. कोणाच्या कोणत्याही प्रकारे परपीडा करू नये. परस्त्री व परद्रव्य यांची अभिलाषा करू नये. स्नान, जप, अध्ययन, होम, गुरु ब्राह्मणाची सेवा, श्रवण, मनन, निजध्यास ह्या गोष्टी आळस न करता तत्परतेने कराव्या. श्रम, भोजन आणि निद्रा ह्या गोष्टी प्रमाणात असाव्यात. दान, सत्कर्म, अभ्यास व श्रवण यात कधीच आळस करू नये. धर्मपत्नीवर प्रेम करावे. परस्त्रीविषयी आदर व साधना ठेवावी. शत्रूविषयी क्रोध, साधूजनाविषयी नम्रता, ज्येष्ठजनाविषयी मंद, संत व भक्त यांना यांच्याविषयी विनय, संसारात सतर्कत्व, दुर्जनाविषयी मत्सर, दंभ, सर्वसामान्य लोकांविषयी हितभावना धरावी. शंकराचे नित्य ध्यान करावे. त्यांचे हलाहल पाषाण करून जगाला संकटातून सोडवले. त्यांच्याप्रमाणे आपले जीवन लोककल्याणासाठी कसे उपयोगी पडेल याचा विचार करावा. आपले धन आणि आयुष्य, गृहकलई, मैथुन्य, औषध, मंत्रविद्या, गुरुमंत्र, दिलेले दान, आपला मान व झालेला अपमान याविषयी कोठेही वाच्यता करू नये. निंदा करणारे, शिवभक्तीस विरोध करणारे, मद्यपी, कृतघ्न, धर्मभ्रष्ट यांचे दर्शन करू नये. बंधू, सोयरे, स्वजन यांच्याशी जेवढाच तेवढा संबंध ठेवावा. शिवभक्तांनी आपल्या मस्तकी, कंठी, दंडात, मनगटात रुद्राक्ष धारण करावे. शिवपूजन प्राणातीही सोडू नये. नेहमी शिव कवच म्हणावे. मृत्युंजय मंत्राचे सामर्थ्य फार मोठे आहे. या मंत्राचे नित्य निष्ठेने नित्य पठण केल्यास अपमृत्यू येत नाही, मृत्युभय नाहीसे होते. सोमवार, प्रदोष, शिवरात्र या व्रताचे श्रद्धेने विधियुक्त आचरण करावे. शास्त्राला प्रणाम मानून स सप्रात्री दान दिल्याने ऐश्वर्य वाढते. सुंदर पत्नी, उत्तम रसाळवाणी, उत्तम चारित्र्य, ओदामाई, सद्गुण असल्याचे जीवित सफल होते. स्पष्ट खरे बोलणे हेच वाणीचे व्रत आहे. संकटकाळी धैर्य ठेवावे. युद्धात पराक्रम करावा. याचकांना विमुख पाठवू नये. जेथे शिवलिंगाचे पूजन होत नाही तेथे मुद्दाम जाऊन पूजन करावे. जो दुसऱ्यांचे कर्तृत्व पाहून तडफडत नाही, दुसऱ्याच्या आनंदात मनपूर्वक सहभागी होतो, तो सर्वांचे हित चिंततो, तोच खरा शिवभक्त. पृथ्वीवर खरी चारच मोठी रत्ने आहेत: अन्न, पाणी, सुभाषिते व औदार्य. कोणाच्या वर्मावर बोट ठेवून त्याला अपमान अपमानित करू नये. साधू संतांचे आशीर्वाद घ्यावे. शिवकृपेने भाग्योदय झाला तरी स्वधर्म सोडू नये. गुरु आणि शंकर हे एकरूपच आहे, त्यांच्यात कधीच भेदभाव करू नये. कुल, शील, विद्या, धन, राज्य, तप आणि रूप आणि यौवन या आठ गोष्टीचा लवकरच गर्व होतो, म्हणून सावध राहावे. सौंदर्याने मनुष्य शोभून दिसतो. त्याने सद्गुणरूपी अलंकार धारण केले असतील तर सौंदर्य खुलते. जर तो ज्ञानी असेल तर उत्तमच. अशा ज्ञानी मनुष्याच्या अंगी दया, क्षमा आणि शांती असेल तो सर्वश्रेष्ठ होय. सूत म्हणाले, अशा प्रकारे त्या शिवयोगाने भद्रायूला अशा प्रकारे स्वधर्माचा, नीतीचा उपदेश केला. हा उपदेश वचनाचे पालन केल्याने आपल्याला व्यवहारात अडचणी येणार नाहीत. कवी म्हणतो, हा सातवा अध्याय म्हणजे कैलास पर्वत, त्यावर उमारमण वास करतो. याचे पारायण हीच गिरी प्रदक्षिणा. ती करणाऱ्या सद्भक्तांना त्रिनो निदोष यश मिळते. किंबहुना हा अध्याय म्हणजे हिमालय. भक्ती ही त्याची कन्या उमा, जिच्याशी विवाह करून शंकर जणू सासऱ्याच्या घरीच राहिला. श्री साब सदाशिव मस्तू. फलश्रुती. स्वामी भक्तांनो आणि शिवभक्तांनो, या अध्यायाच्या पठणाने स्वभाव सुधारेल, सन्मान मिळेल, अनाथ सनाथ होतील, सद्गुरूची भेट होईल. श्री स्वामी समर्थ.